जय गोर, जय सेवालाल. तमाम से पुसद तालुका आणि महागाव तालुका आणि आजूबाजूर तांडेर से लोकून, गोरभाईन विनंती छ मार भाईयो, आयेवाळे सवार 18 तारखेन, येच जानेवारी महिनार 18 तारखेन पुसद तालुकार माई छत्रपती शिवाजी महाराज चौकेर माई आपण गोर सेना वडती गोर सेना राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भिया चव्हाण एर नेतृत्व माई रास्ता रोको आंदोलन कररे छा. रास्ता रोको आंदोलन येरे सारू मार भाईयो, तम हम देखरे छा, आपणेन हरित क्रांतीरो प्रणेता नायकडा वसंतरावजी नाईक साहेबेर कृपाती आपणेन जे आरक्षण मळे मेलो छ, वो आरक्षण आजेर घडीन आपणेन 3% आरक्षण छ आणि जाते छ 14. पण ये माई एक राजपूत करन जात आयेनी, पण वो जातेर लोक आपणे समाजेर माई अतरी बोगस घुसखोरी करनाके छ की आबेस्तानी जवळपास 2.5 ते 2.5 लाख बोगस घुसखोरी आपणे समाजेम वेगी, जे की आपणे गोरमाटीर कोईतरी बेटबेटा, कोई पोलीस बनते, कोई तलाठी बनते, कोई ग्रामसेवक बनते, कोई डेप्युटी कलेक्टर बनते, तहसीलदार बनते, पण हे दुसरे जातेर लोक अतरा बोगस घुसखोरी आपणे समाजेम वेगी छ की आपण आज बेटबेटा जे एक एक, दी दी, चार चार, पाच पाच मार्केत जे कटरे छ, तो येरे सारू भाईयो, लारे कतराक तरी सालेती आपण गोरसेना वडती लारे मुंबईर मोर्चा काढे, ओर बाद तम देखे औरंगाबाद, जीवती, चंद्रपूर, ओर बादे माई आबज 8 डिसेंबरेन नागपुरेन मोर्चा काढे गोरसेना वडती, ओर बादेर माई पूर्ण महाराष्ट्र माई आपण 13 तारखेन, लारेर मिनार माई 13 तारखेन निषेध मोर्चा काढे, ओर बादेर माई पूर्ण महाराष्ट्र माई आपण रास्ता रोको आंदोलन कररे छा. लारेर मिनार माई 18 तारखेन तुळजापूर तालुकार माई उस्मानाबादेम किदे, ओर बादेर माई तम देखे मंठा तालुकार माई वाटूर फाटान 28 तारखेन एक 10 ते 20 हजार लोक रास्ता रोको आंदोलन किदे. ओर बादेर माई यात सारखनी किनवटेर माई कालेनस वोते बी देखील 8 तारखेन आंदोलन किदे छा. आणि सवार मार भाईयो 18 तारखेन जको आता पुसदेर माई असो घणो मोटो आंदोलन रखाड मेले छा. तो तांडे तांडेर से गोरभाईन विनंती छ भाईयो, ठीक 10:30 वाजता आता छत्रपती शिवाजी महाराज चौकेर माई तमेन हमेन आयेर छ, तमार हमार ताकद दकाळेर छ. कहा तो आजेर घडीन तम हम देखरे छा, आपणी थाटी मारी बाटी लोक खोसन ले जारे छ, आपणे बेटबेटार मुंडे मारी कोळ खोसन ले जारे छ. आणि भाईयो, जर ई आरक्षण आज 3% रेगो छ, ऊ बी आरक्षण जर न रो, तो जिंदगीम गोरमाटीर केतीर बेटबेटा नोकरीन लागे, ई तम सोचोज मत. येरे सारू आपणेन आरक्षण टिकाणू घणो महत्वेरो छ. येरे सारू गोर सेना वडती पूर्ण महाराष्ट्र माई आपण रास्ता रोको आंदोलन कररे छा. कहा तो नाक दाबे बगर लोक ये मुंडो वघाडेनी. येरे सारू भाईयो जास्तीत जास्त एक 10 ते 20 हजार लोकूर आपणेन आंदोलन करेर छ. तो तांडे तांडेर गोरभाईन विनंती छ भाईयो, ई काई पार्टी पक्ष कोई राजकारणेर वात छेनी. येरे सारू ई आपण बेटबेटार भविष्य छ, ई समाजेरो भविष्य छ माई. आज तम देखरे छो मराठा समाज आरक्षण सारू मरेन तयार छ, धनगर समाज आरक्षण सारू मरेन तयार छ. अरे एकलो करू जरांगे पाटील अक्का महाराष्ट्रमा अंगार लगा मेलो छ. सवार 20 तारखेन उनरो मोर्चा छ केरे छ मुंबई माई 3-4 कोटी लोक आय करन केरे छ भाईयो. तो आपण बहुल गोरमाटी छा आता पुसद तालुका, महागाव तालुका, तो ये आपण बेटबेटार भविष्य छ. येरे सारू आपण आरक्षण टिकाण रखाणू लागिय. करन से तांडे तांडे लोकून विनंती छ, मनक्या बी आयेर छ, आणि बाई बापडी विशेष आपणो बानो पेरन आयेर छ। का तो याडियो बापू, ई आज समाज आपणो घणो संकटेम आगो छ, आपणे बी घणो मोटो वगम छ। येरे सारू तांडे टांडे से लोकून हात जोडन विनंती छ भाईयो की तम जादा ती जादा लोक सवार 18 तारखेन आता पुसदेर माई आयेर छ, ओर बराबरच 16 तारखेन दारवाम बी छ, 17 तारखेन अकोलान छ, आणि वेगवेगळे जागोजाग आपण रास्ता रोको आंदोलन कररे छा। का तो ई सरकार अतरा जातीवादी कररो छ। आज आपणो समाज तम देखरे छो, आज पुसद तालुकार 50% गोरमाटी साटा काटेन चलेगे। अरे भाईयो, ई का जारे छा की आपण बेटबेटान आज शिक्षणेती वंचित रकाडरे छ। आणि जे बी तम कोई शिकारे छो, ती दुसरे जातेर बोगस घुसखोरी आपणे समाजेम रीच, तो आपण बेटबेटारो भविष्य काई छ? येरे सारू ये से महागाव तालुका, पुसद तालुकाना आजूबाजू जे कनपासे जे तांड छ, तमेन सेन विनंती छ भाईयो, फक्त 3 घंटा सारू, जाते सारू, बेटबेटा सारू, समाजे सारू, आपणे 3 घंटा आता पुसदेर माई सवार 18 तारखेन देर छ। <clears throat> समाजेन केणु छ भाईयो, एक बणो रे, नेक बणो रे, लोक नाकी जाळी। अब जाणो रे, अब चाणो रे, डूब जाए रे कुळी। न तो पेटेम बळिया हो, आळी नीर। 76 साल वेगे स्वातंत्र्येन, आबे ताणी छेनी मान सन्मान। कना कळिय आपणे गोरून र, एक बणो रे नेक बणो रे, लोक नाकी जाळी। अब जाणो रे, अब चाणो रे, डूब जाए रे कुळी। न तो पेटेम बळिया हो, आळी नीर। अन्याय अत्याचार बढ़ते जा रे, नेता पुढारी कोई कामी कोनी आरे। अब तरी जागे दो लोई नीर, एक बणो रे नेक बणो रे, लोक नाकी जाळी। अब जाणो रे, अब चाणो रे, डूब जाए रे कुळी। न तो पेटेम बळिया हो, आळी नीर। करताणी मार भाईयो, सेनो डबल विनंती छ, आज एक बणेर गरज छ, नेकीती रेर गरज छ। भारत देशेन स्वातंत्र्य म्हणून आजेर घडी 76 साल वेगे। आज आपणो समाज भाईयो, आजे बी जसे हाल छ वसेच आपण हाल वेते जारे छ। साटा काटते, भाटा फोडते, मुंबई, पुणा वेगवेगळे जाग आपण काम करते मररे छा। तो येरे सारू भाईयो, ई आरक्षण आपणो टिकण रेणु, येरे सारू पूर्ण महाराष्ट्रमा आपण गोर सेनावरती रास्ता रोको आंदोलन कररे छा। डबल से तांडेवाळ विनंती छ, ई कोई राजकीय पार्टी पक्षेर वात छेनी भाईयो, जरा मातेर माई वात आय दो। आज हमारो आरक्षण ही आपणेन टिकाण रखाणो लागिय, जना आपणो समाज टिकण रिय, आणि नाहीतर आज तम हम देखरे छा, आज हम महाराष्ट्र कोनी पूरे भारत देश फररे छा भाईयो, समाजेर अतरा हाल वेरे छ। येरे सारू तांडे माईर घरे घरेर से लोकून विनंती छ, तम जास्तीत जास्त सवार 18 तारखेन 10:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराजेर चौके पुसद आत जमा वेजायेर छ. कळकळी विनंती छ भाईयो की जर आपणे बेटबेटार भविष्य तमेन वाटरो की हमार बेटबेटार थाटी माईरी बाटी, मुंडे माईरी बाटी लोक खोसन ले जारे छ. येरे सारू चारी वडी अतरा लढा देर बाद ई सरकार आपण दखल लेरो कोनी. सेवा भाया के लागो तो माने जेन मनाव, नतर भुंगड्यारो सोटा लेन आव, लातों के भूत बातों से भी नहीं मानते कच भाईयो. येरे सारू गोरमाटीयो, आब तरी जागा रे, अरे तमाम गोरमाटी भाईयो, वागे सोबत लढे रमेवाळ छा. आज आपण साळ्याती चमकरे छा. अरे बाप दादा, अरे वसंतराव नाईक साहेब देखील, अरे डकणे हातीत एके गोळीर माई वागेन मार मेलो छ. वशेर तमाम लोई पाणीर गोरमाटी छा, बाप दादा बी उज वात कर मेले छ. येरे सारू आज देखो तम आपण लोक चमकरे छा केती मार भाईयो, विचार करेर गरज छ. येरे सारू आपण आरक्षण जागेर जत रेणून आरक्षण आपण टिकण रखाडे सारू तमेन सेन विनंती छ तांडे तांडेर गोरभाईन, सवार 18 तारखेन सवेन 10:30 वाजता पुसदेर माई छत्रपती शिवाजी महाराज चौकेम से माणू केन आशा छ मार भाईयो. आतरी वात केन थांबाचा. जय गोर, जय सेवालाल, जय वसंतराव नाईक साहेब, जय नायक काशीनाथ.